नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ढेपेवाड्यात घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचं एक लॉन्च पार पडलंय आणि छोटीशी भेट होती पण ती खूप लक्षात राहणारी होती आणि कारण कारणही खास आहे, निमित्त खास आहे. दोघांचं स्वागत आहे, प्रतीक्षा आणि आशुतोष. बरं, सगळ्यात आधी म्हणजे अटायर आणि ढेपेवाडा, प्रतीक्षा तुला आधी विचारेन की का?
काय आता सी माझं कॅरेक्टर असं आहे की ती अ, आजच्या काळातली मुलगी आहे, पण कॉस्ट्युमवरून कुठेही असं पण नाही आपण फिक्स करू शकत की मग ती त्याच विचारांची मुलगी आहे का, तर नाही. तिला ती तितकीच तिची अ, संस्कृती जपण्याचा प्रयत्न करते, आई वडिलांनी सांगितलेला ती ऐकते, सगळं करते, बट स्टील तोच तर वेगळेपणा दाखवायचा आहे ना की ती त्या एका जॉईंट फॅमिलीमध्ये येते, मग ती काय वेगळं करणार आहे, तिच्याकडून काय वेगळं मिळणार आहे, मग ती काय वेगळं घेणार आहे त्या फॅमिलीकडून. सो हा एक खूप मोठा टास्क आहे आणि तोच जो नवीनपणा आणि तोच जो वेगळेपणा आहे तो तुम्हा सगळ्यांना आणि आपल्या आपल्या लाडक्या प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे.
बरं आशू, बबड्या हे कॅरेक्टर, ही इमेज आता तुला ब्रेक करून आता एक वेगळी इमेज आहे. तो हा हा- हे जे कॅरेक्टर आहे हे कसं आहे आणि हे पण असं बायकोच्या साईडला झुकणारं आहे, आईच्या साईडला झुकणारं आहे, नेमकं काय?
नाही नाही, हे अजिबात तसं नाही आहे. हे कम्प्लीट वेगळं आहे. येस, ती ती इमेज ब्रेक करायची आहे, त्या लेवलला पोचवायचं आहे हेही कॅरेक्टर मला, किंवा त्याच्यावरती जायचं आहे आणखीन. सो ते प्रयत्न चालू आहेत, एफर्ट्स घेणं चालू आहे, तयारी चालू आहे त्या पद्धतीने. हे कॅरेक्टर जे आहे ते खूप तो स्मार्ट आणि क्लासी असा एक इंडिपेंडंट मुलगा आहे. त्यांचं म्हणजे घरात त्याचे बाबा जे आहेत नानासाहेब, ते खूप मोठं प्रस्थ आहे गावचं आणि त्यांचा शेतीचा खूप मोठा बिझनेस आहे, ज्यात त्याचा भाऊ म्हणजे मोठा भाऊ ऋषिकेश आणि लहान भाऊ सारंग हे दोघंही बाबांना मदत करतायत. फॅमिली, आपण फॅमिली बिझनेस कसा वर नेऊया. पण हा खूप प्रॅक्टिकल आहे आणि ह्याचे विचार असे आहेत की मला स्वतःचं काहीतरी करायचं आहे. आणि त्या ह्याच्यात तो म्हणतो की हा तुम्ही चालवा बिझनेस, मी माझं माझं काहीतरी करेन. असं जाऊन तो शहरात जाऊन शिकून लॉयर झाला आहे आणि तो एक ॲडव्होकेट आहे आणि त्या पद्धतीने त्याची वाटचाल चालू आहे. सो हा जो ग्राफ आहे कॅरेक्टरचा आणि ओव्हरऑल सौमित्र ह्या कॅरेक्टरला एक छान ग्राफ आहे, जे मला पर्सनली आवडतं की मी जे कॅरेक्टर्स करतो त्यामध्ये ना खूप असं अपडाऊन आणि एक छान ग्राफ असावा लागतो, जो मला ह्या कॅरेक्टरमधनं जेव्हा त्यांनी मला ब्रीफिंग दिलेलं हे असं असं कॅरेक्टर जाणार आहे पुढे जाऊन, so I was very happy आणि काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतोय. सो I hope प्रेक्षकांना तो आवडेल.
बरं, घरोघरी मातीच्या चुली हे हे नाव आहे तुमच्या मालिकेचं आणि स लोकांना असं वाटत असतं की सेलिब्रिटी आहे सो कॉल्ड, तर ह्यांच्या घरी असं काही नसतं. पण एक आपली ती फ्रेजच आहे की घरोघरी मातीच्या चुली. सो असं एक गोष्ट तुम्हाला सांगायची असेल तुमच्या आयुष्यामधली आत्ता की जी या फ्रेजला रिलेट होते, ज्या वाक्याला रिलेट होते की घरोघरी मातीच्या चुली, हेच तुम्हाला प्रेक्षकांना सांगायचं आहे, तर तुमच्या घरातली अशी कुठली गोष्ट आहे, कु- कुठली रूढी परंपरा असेल किंवा काहीही असेल घरातली कुठली एखादी गोष्ट जी आत्ता तुम्हाला या टॅगलाईनला किंवा या वाक्याला तुम्हाला रिलेट करून प्रेक्षकांना सांगायची?
सी, आत्ता मला तसं अगदी अगदी असं परफेक्ट तुला नाही सांगता येणार, पण काय होतं की अ, जेव्हा आपल्याला ऑनस्क्रीन बघतात ना प्रेक्षक, तेव्हा त्यांचं असं असतं की अरे यांच्या आयुष्यात सगळं मस्त असतं, छान, म्हणजे ॲक्टर आहे, मग सिरियल करतायत, मग खूप छान असेल, गुडीगुडी असेल, मस्त असेल सगळं, काहीच प्रॉब्लेम नसतील. पण एक अ, साध्या घरातला माणूस, एक अगदी अगदी मिडल क्लास घरातला माणूस, त्याच्या आयुष्यात ती जी काही गोष्ट घडते, अगदी थोड्याफार फरकाने ते एका श्रीमंत माणसाच्या घरात पण ते घडत असतं आणि प्रत्येकाच्या आपल्या आयुष्यात ते सगळं घडत असतं. सिच्युएशन वेगळी असते, काहीतरी ब- ग- अ, जी जी घडते कृती ती वेगळी असते. सो हे असतं अगं, प्रत्येकाच्या घरात असतं ते. म्हणजे फॅमिली प्रॉब्लेम्स असतील किंवा आई वडिलांचे काही प्रॉब्लेम्स असतील, भावंडांमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील, काहीही असतील, ते प्रत्येकाच्या घरात थोड्याफार फरकात हे होत असतं. सो येस, घरोघरी मातीच्या चुली आहेत. जे तुझ्या घरात आहे ते कुठेतरी कमी जास्त प्रमाणात माझ्याही घरात घडत असतं.
हां. बरं.
या.
आशुतोष, तुझा तुला असा एखादा इन्सिडेंट सांगायचा असेल?
इन्सिडेंट असा पर्टिक्युलर नाही, पण तेच म्हणजे बरेच वेळेला अशा काही गोष्टी घडत असतात ज्यानंतर मित्रांबरोबर आपण आपले खास मित्र म्हटल्यावर शेअर करावं असं वाटतं, आपण शेअर करतो. तेव्हा कद कधी कधी ते सरप्रायझिंगली असं होतं, ए तुझ्या घरी पण असं होतं. सो you know त्यांचं ते असं मत असतं, यार तू फिल्म लाईनमधला आहे, तुझे बाबा पण हे आहेत वगैरे, तर तुझ्या घरी सगळं वेगळं असेल. म्हटलं अरे वेगळं नाही, सेमच असतं आमच्या घरी. सो असं बरेच वेळेला अनुभवलं जातं. आणि ह्या सिरियलमध्ये पण आम्हाला तोच म्हणजे तोच प्रयत्न करतोय आम्ही की कसं रिलेटेबल होईल जास्तीत जास्त लोकांनाही बघून ते तसं वाटेल की अरे यार हे सीन जे आहेत किंवा हे जे घडतंय हे पण आमच्याकडे पण असंच घडतं. सो that is what आम्ही प्रयत्न करतोय.
ओके. बरं, एक फ्रेश कपल म्हणून तुम्ही प्रेक्षकांसमोर येते, सो फर्स्ट इम्प्रेशन दोघांचं एकमेकाबाबतचं काय होतं जेव्हा तुला कळलं की आशू तुझ्यासोबत पेअर म्हणून, तुझं फर्स्ट इम्प्रेशन आणि त्याला आधी कुठल्या गोष्टीमार्फत ओळखत होतीस का किंवा आधी कधी बोलणं झालं होतं?
नाही, आधी असं बोलणं वगैरे झालं नव्हतं, पण आत्ता कसं की माहीत असतं ना कोण कुठे काम करतंय, काय होतंय. सो जेव्हा कळलं की हा बाबा आम्ही एकत्र काम करतोय, तेव्हा येस ऑफकोर्स आम्ही मी एक्सायटेड होतेच, कारण मी जे जे सगळे को ॲक्टर्स आहेत ह्या शोमध्ये, हे म्हणजे मी पहिल्यांदा भेटते, मी पहिल्यांदा काम करणार आहे, मी स्वयं प्रोडक्शनसोबत पहिल्यांदा काम करणार आहे. आणि स्पेशल गोष्ट म्हणजे आदेश सर, सुचित्रा मॅम, म्हणजे यांना मी लहानपणापासून बघत आले आहे आणि आज मी त्यांच्यासोबत त्यांच्या या शोमध्ये मी काम करते, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो असं काही ठरवलं नव्हतं किंवा असं काही असं काही विचार नव्हता केलेला, पण येस आत्ता जे आहोत आम्ही खूप छान आहोत, मस्त आहोत.
तुझं प्रतीक्षाबाबतचं फर्स्ट इम्प्रेशन कसं?
फर्स्ट इम्प्रेशन म्हणजे येस, नावाने ऑब्व्हियसली माहिती होतं, काही सिरियल्स गाजवल्या आहेत तिने, सो ते माहितीच असतं आपल्याला एका इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे. So I was very happy, कारण एक ॲक्टर म्हणून काम करायला सुरू करतो तेव्हा दोन क्रायटेरिया, एक माणूस म्हणून कसा आहे तो आणि ॲक्टर म्हणून, हे टेन्शन असतं जरा.
की कसं जेलअप होणार, कसं सीन्स गिव्ह अँड टेक होणार. सो ॲक्टर म्हणून चांगलं आहे आणि हे तर ऑब्व्हियसली कळलंच होतं बिफोर, म्हणजे नाव ऐकलं ऐकल्या, पण अ, माणूस म्हणूनही शी is amazing person. आणि अम, एक दोन दिवसातच आम्ही छान लेवलला आमचं आमची ओळख झाली आणि it is like म्हणजे छान सीन्स आमचे होत आहेत, अ, म्हणजे आम्ही छान एकत्र गिव्ह अँड टेक छान होते आणि it is a good experience म्हणजे to work with her.
आणि तुमची केमिस्ट्री आणि तुमच्यातलं नेमकं नातं काय आणि ती लव्हस्टोरी कशी फुलून येणार आहे, आता प्रोमोमध्ये तर आम्हाला थोडीशीच दिसली आहे, पण ती लव्हस्टोरी आम्हाला आता बघायची आहे. सो I hope पहिल्या एपिसोडपासूनच सुरू होणारी लव्हस्टोरी का थोडासा वेळ प्रोमोमध्ये दाखवल्यानंतर लगेच तू तुझा दणका दाखवणार आहेस?
<laughs> नाही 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 नाही, दणका बिणका काय नाही ग असं. म्हणजे ती ऐश्वर्या जरी अशी दाखवली असली तरी सुद्धा तिला इमोशन्स आहेत. म्हणजे तिला सुद्धा अ, व- ती फिलिंग एक्सप्रेस करते, तिला पण फील होतात गोष्टी आणि ती कशी आहे. आणि ते खरंच आहे की लोक चांगल्या कॅरेक्टर सोबत रिलेट करायला बघतात, नेगेटिव्ह कॅरेक्टर सोबत रिलेट करायला नाही बघत. पण कुठेतरी असं होईल की ते रिलेट करतील आणि त्यांना असं वाटेल की अरे हा, ही हिची पद्धत बोलण्याची चुकली आहे, पण विचार चुकीचा नाही आहे. सो असं होऊ शकतं. सो येस, ते कळेलच तुम्हाला आता काय आहे ते.
आणि काहीतरी ट्विस्ट आहे असंही कळलं आम्हाला तुमच्या दोघांच्या नात्यातला, आणि काहीतरी जेव्हा दोघांचं नातं समोर येईल तेव्हा तो ट्विस्टही असेल. सो जरा वेट करूया आणि आता सेटवर आम्ही भरपूर गप्पा मारायला येऊच. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.